खरं सांगतो की विक्रमगड म्हणजे एवढं प्रेम लोकांनी मला म्हणजे कुठं भेटलं नाही, एवढी चांगली लोकं आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी एवढं चांगलं सहकार्य केलं की ते मी माझ्या आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. म्हणजे पहिलाच तालुका मी इन्चार्ज होतो. पहिल्यांदा आल्या आल्या मला म्हणजे एवढा कॉन्फिडन्स डाऊन होता की मी काम करू शकेल की नाही, मी पेलू शकेल की नाही, हे सगळं मोठं दिलेलं आहे. CPM, श्रमजीवी, परत इतर सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी किंवा सगळेच शिवसेना पक्ष, इतर सगळे पक्ष, काँग्रेस पक्ष, सगळ्या प्रमुख प्रमुख पदाचे लोक होते इकडं. सगळ्यांचं चांगलं वर्चस्व होतं. म्हणजे चांगल्या जिल्ह्यामध्ये चांगले नावाजलेले राजकीय पक्षाचे सगळे पुढारी होते आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काम करू शकेल की नाही ही मला म्हणजे पहिल्यांदा एक दबाव होता. पण जसं जसं पुढं जात राहिलो तसं तसं तुमच्या सगळ्या लोकांनी चांगला एक कॉन्फिडन्स दिला, मदत केली, चांगल्या चांगल्या गोष्टीला चांगले म्हटले. त्यामुळे काय झालं की कॉन्फिडन्स येत गेला की हा आपण काम करू शकतोय आणि चांगलं काम केलं तर लोक पण चांगले बोलत आहेत, चांगले बोलून किंवा नवाजून सांगतायत. त्यामुळे काम पुढं करत गेलो, चांगल्या कामाला चांगली पावती मिळत गेली आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम मिळत गेलं. आमचे दक्षता समिती असेल किंवा जे ज्येष्ठ नागरिक सगळे असतील त्यांनी तर एवढं प्रेम दिलं की प्रत्येक वेळेस ते गुरुजी होते, आपले गुरुजी आहेत देशमुख गुरुजी, ते तर म्हणजे वारंवार पोलीस स्टेशनला यायचे, साहेब हे पुस्तक घ्या, हे पुस्तक वाचा, हे असं आहे. म्हणजे एवढ्या मिटिंग घेतल्या, प्रत्येक मिटिंगला ते बोलून घ्यायचे, मॅडम बोलवायच्या दक्षता समितीच्या मिटिंगला. म्हणजे प्रत्येकाने एवढं भरभरून प्रेम दिलं की म्हणजे आत्ता जाताना मी जरी म्हटलं असेल की मला रायगडला जायचं, पण आत्ता जाताना ज्यावेळेस ट्रेन आलेला आहे त्यावेळेस असं वाटतं की अरे बदली उगाच झाली किंवा इथून जायला नको, आपण चांगले सेट झालो होतो, चांगल्यापैकी सेट म्हणण्यापेक्षा चांगलं सगळ्यांचे प्रेम मिळत होतं, सगळ्यांशी चांगली एक नाळ जोडली गेली होती. परंतु कसं आहे, पोलीस खात्यामध्ये बदली, बढती आणि निवृत्ती ह्या काय कोणासाठी थांबत नाहीत. आपल्याला 2 वर्ष झाली की आम्हाला जायला लागतंय. त्यामुळे जरी इथून बदली झाली माझी तरी तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात राहील. तुम्ही सगळ्यांनी मला जे काय भरभरून प्रतिसाद दिला, चांगली मदत केली आणि चांगलं एक प्रकारे घरातल्या माणसासारखं म्हणजे फॅमिली मेंबरसारखं तुम्ही मला सगळ्यांनी सहकार्य केलं. तसंच आता आलेले आमचेच बॅचमेट आहेत अजित गोळे साहेब, त्यांनाही असंच भरभरून प्रेम द्या, अशीच मदत करा. ते पण आमच्याबरोबर गडचिरोलीला होते. म्हणजे गडचिरोलीला आम्ही बरोबरच सुरुवात केली. पहिलं पोस्टिंग आमचं दोघांचं गडचिरोली होतं. त्याचा 12 नंबरचा स्क्वॉड होता, माझा 11 नंबरचा स्क्वॉड होता. ह्याच्यामध्ये अकॅडमीमध्ये म्हणजे शेजार शेजारचे आमचे स्क्वॉड होते आणि तिथनं आम्ही परत गडचिरोलीला एकत्रच गेलो. तिकडे चांगल्या प्रकारे 3.5 वर्ष काढले आम्ही जवळजवळ. त्या ठिकाणी म्हणजे आमच्या बॅचनं एवढं चांगलं काम केलं की 2011ला 103 बॅचनं जवळजवळ 30-40 डेड बॉडीज नक्षलांच्या रिकवर केल्या होत्या. त्याचप्रमाणे पुढच्या वर्षी म्हणजे जे 2012ला आमची जी बॅच गेली त्यानं जवळजवळ 20-30 बॉडी रिकवर करून जवळ 100 नक्षल्यांना सरेंडर केलं होतं. म्हणजे एवढ्या चांगल्या प्रकारे आमचं काम झालं होतं. त्यांची तिकडे आम्ही एकत्रच काम केलं आणि आज माझा हा चार्ज जो आहे तो त्यांना देताना मला म्हणजे खरंच चांगलं वाटतंय की माझ्याच बॅचमेटला मी चार्ज देऊन चाललेलो आहे आणि हे तुमच्या सगळ्यांना तोही तेवढं सहकार्य करेल आणि माझ्यापेक्षाही चांगला विक्रमगड तालुका चांगला चालवेल अशी माझी नक्कीच खात्री आहे. मला थोडा वेळ कमी आहे, SP ऑफिसला बोलवलं आहे SP साहेब.
माझ्या बॅचमेटकडूनच जो आम्ही पहिल्या ट्रेनिंगपासून, जॉईनिंगपासून आम्ही जे एकत्र नोकरी केली त्याच्याकडून आज अशा विक्रमगड तालुक्याच्या पोलीस स्टेशनचा चार्ज घेतोय. आजच्या ह्या उपस्थित सर्वच क्षेत्रातल्या मान्यवर उपस्थित असल्यामुळे त्याच्यावरून दिसून येते की पारखे साहेबांनी कायद्याला धरून आणि माणुसकी जपून पण कसं काम केलंय हे याच्यावरून तुम्ही जे प्रेम त्यांच्यावर दाखवताय ते त्यांच्यावरून आज दिसून येते. माझा पण रोख त्याच्यावरच असेल की पारखे साहेबांनी जे काम आत्ता लोकाभिमुख जसं केले तेच पुढे नेण्याचा प्रयत्न राहील. त्याकरता मला तुमच्या सगळ्यांची पण सहकार्याची गरज राहील आणि तेच आपण सगळ्यांनी मिळून एकत्र करून काम करू हीच अपेक्षा मी बोलतो. पारखे साहेबांना आज SP ऑफिसला जायचं आहे. 2 मिनटं मी माझे बोलून एवढं संपवतो. याच्यानंतर आपली भेट होतच राहील.
झालं.
जिल्हा म्हणून आपण त्या जिल्ह्याकडे बघू, परंतु एक काळी शेतीसाठी तो प्राधान्याने पुढे होता जिल्हा. तो इंडस्ट्रियलायझेशन त्या ठिकाणी झालं, मोठ्या प्रमाणात कारखानदारी आलेली आहे, तिथलं स्वरूप बदललेलं आहे. परंतु रायगड जिल्ह्यात साहेब चालले आहेत, साहेबांना मनापासून उलट परवा सदिच्छा दिल्या तर तिथली सगळीच राजकारणी व्यक्ती जे आहेत त्यांच्याशी माझे व्यक्तिगत सलोख्याचे संबंध आहेत. आता पूर्वीचे खासदार रामचंद्र ठाकूर हे आपल्या घरी बऱ्याच वेळा आलेले, बऱ्याच विक्रमगडच्या लोकांना माहीत नसेल. आणि आता नव्याने एक खासदार झालेले त्या ठिकाणी धैर्यशील पाटील म्हणून, त्यांचे माझे तर कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आहेत, कारण त्यांचे वडील हे 3 वेळा आमदार, एकदा मंत्री, अशा पद्धतीने त्यांची वाटचाल झालेली होती. एका पक्षाचे जयंत पाटील आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्यांच्या ज्या बहिणी होत्या, बहीण होत्या मीनाक्षीताई पाटील, यांच्याशी अतिशय घरगुती कौटुंबिक स्वरूपाचे माझे संबंध होते. त्यांचं जाणं येणं आपल्या घरी असायचं. अशा एका चांगल्या जिल्ह्यामध्ये ते तिथं चाललेले आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं का तो तालुका, तो जिल्हा बराच आक्रमक वगैरे आहे, असं काही नाही प्रकार तो. परंतु पारखे साहेबांचा आपण ज्यावेळेला ह्या ठिकाणी सन्मान केला, रोहिदास नगरमध्ये आपण त्यांचा पहिला सन्मान केला होता. भोळे साहेबांना आपण निरोप दिला होता, भोळे गीते साहेबांना आपण निरोप दिला होता. तो क्षण मला असं वाटतं की काल परवा क्षण झाला सर, की वर्ष कशी पटापट जातात त्याचा पता लागत नाही. परंतु पारखे साहेबांनी नेहमी तिथं जे काही काम केलं ते लोकाभिमुख होतं. तिथल्या मोटरसायकल स्वार जे आहेत आपले सगळे 120च्या स्पीडने चालणारे, त्यांना शिस्त शिकवण्याची गरज होती. ती शिकवण्याचा त्यांनी कसोटीने प्रयत्न केला. आपण सगळ्या राजकारणी व्यक्तींनी, सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना अभिवचन दिलं होतं की आम्ही याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही. परंतु आजही मोटरसायकलवर बसणाऱ्यांची 4-4 जण बसण्याची जी ही आहे पद्धत ती अजून जात नाही. त्यासाठी काही कठोर उपाययोजना आपल्याला करावीच लागेल. मोटरसायकलला मोटरसायकल टकरून माणसं मरावीत हे आपल्याला कधीही अभिप्रेत नव्हतं. विक्रमगड साहेब, गोळे साहेब, तुम्हाला सगळ्यांना हरकत नाही का विक्रमगड एक शांतीचं सेंटर आहे असं मी समजतो. या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज नाही.
आणि निवड जर राजकारण जरी असलं, राजकारण आहे, सगळ्या स्वरूपाचं राजकारण राहतं, परंतु राजकारण निवडणूक झाल्यानंतर पूर्णपणे संपून जातं आणि रुटीनला सुरुवात होते.
मी जरा ऐक ना, मी इथे पोलीस स्टेशनला आहे, इथं कार्यक्रम चालू आहे, तू येऊन बसतो का? किती वाजता?
परंतु आता एक चॅलेंजिंग परिस्थिती ह्या भागामध्ये निर्माण झालेली आहे वाढवण बंदराच्या संबंधामध्ये आणि ती परिस्थिती हाताळण्याच्या बाबतीत आपल्याला अतिशय डोळसपणे बारकाईने पाहावं लागेल.
ठीक आहे. ठीक आहे.
खरं म्हणजे आपल्या लोकांमध्ये एक फार मोठा गैरसमज आहे, लोक पोलिसांना न्यायाधीश समजतात.
ठीक आहे, ठीक आहे. 9:45 वाजता.
जसं न्यायालयात जावं त्याप्रमाणे लोक इकडे न्याय मागायला येत असतात. खरं म्हणजे कायदा आणि व्यवहार याची सांगड घातली पाहिजे आणि ते सांगड घालण्याचं उत्तम काम निश्चितपणानं पारखे साहेबांनी केलं.
नेते या विक्रमगड तालुक्याचे विश्वनाथ पाटील साहेब, तसेच नवीन आलेले गोळे साहेब आणि स्वतः पारखे साहेब, आपण सर्व मान्यवर.
समीर, थांब जरा.
पारखे साहेबांचा कार्यकाळ हा मी म्हणेन अतिशय चांगला गेला. कारण शेवटी असं असते की आपण कायदा कसा राबवतो ह्याच्यावर सर्व सर्व अवलंबून असते. त्यांनी कोणालाही आपला आणि परका असं केलं नाही, कारण प्रत्येक वेळेला न्याय देताना त्यांनी डिसिप्लिन, कायद्याच्या गोष्टी ह्या सगळ्या पाळून माणुसकीचा धर्मसुद्धा पाळला. प्रत्येक वेळेला कुठलाही कार्यक्रम असो, कुठलंही आंदोलन असो किंवा काही असो, ते सर्वांना मिळून मिसळून प्रत्येकाचा विचार घेऊन अतिशय चांगला कार्यक्रम किंवा अतिशय चांगलं आपलं या तालुक्यातलं कायदा आणि सुव्यवस्था राहील याकडे ते सतत प्रयत्न करत असायचे. त्यांच्या मनात कदाचित मला वाटतं एक 6 महिन्यापूर्वीच होतं की मला रायगडलाच जायचं आहे. चांगली गोष्ट आहे. जसा वारकरी पंढरपूरला अगदी आतुरतेने विठ्ठलाच्या दर्शनाला जातो, तसं आता साहेब आपल्या छत्रपती महाराजांच्या दर्शनाला रायगडात गेलेले आहेत असं मी म्हणेन. खूप चांगलं आहे आणि साहेबांची कारकीर्दही अतिशय चांगली गेली. विशेष म्हणजे आपल्या खालचे कर्मचारी जे असतात त्यांना किती आपण कसे वागवतो याच्यावर आपलं पूर्ण कार्यालय अवलंबून असते. साहेबांनी प्रत्येक त्यांच्या कॉन्स्टेबल असेल, खालचे तपासी अंमलदार असेल किंवा कोणी असतील, अतिशय जवळून चांगलं वागवलं. त्यांच्या काळामध्ये पाटील साहेब असतील, धूत साहेब असतील, काळेसाहेब असतील, या सर्वांनी खूप सहकार्याची भूमिका ठेवली. कारण हे सुद्धा त्यांचे सबऑर्डिनेट जे होते ते सुद्धा अतिशय चांगले मिळून मिसळून राहायचे. कारण वरचा बॉस जर चांगला राहिला तर सगळी व्यवस्था चांगली राहते. अशी व्यवस्था सतत साहेबांनी ठेवली. तालुक्यातल्या प्रमुख लोकांशी त्यांनी अतिशय चांगले संबंध ठेवले. राजकारण्यांचे असतील, मग व्यापारी असतील किंवा सर्व क्षेत्रातले, त्यांना प्रत्येक गोष्टीची आवड पण तेवढीच होती. फक्त त्यांचा स्वभाव थोडासा कमी बोलण्यामुळं लोकांना प्रोड्यूस होत नव्हते ते की मी एवढा चांगला आहे असं, परंतु मनाने खूप चांगले होते. आणि अतिशय चांगलं नेचर असलेला हे ऑफिसर आपल्या तालुक्याला मिळाले. मी ही आपल्या तालुक्याचं एक भाग्य समजतो की अतिशय चांगला ऑफिसर, डिसिप्लिनवाला ऑफिसर आपल्याला सापडला आणि चांगलं काम त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था या तालुक्यामध्ये राखली. मी माझ्या कुटुंबातर्फे तसेच भारतीय जनता पार्टी पालघर जिल्ह्यातर्फे मी त्यांना पुढील कार्यासाठी अतिशय शुभेच्छा देतो. तिकडे सुद्धा त्यांचं कार्य असंच मोलाचं राहील आणि महाराष्ट्र शासनाच्या दृष्टीने अतिशय मोलाची कामगिरी ते करतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि माझे